ठिकाणी आपल्याला नेहमी मार्गदर्शन करत राहणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या सरांसाठी. आपल्या इतक्या व्यस्त जीवनशैलीमध्ये वेळ काढून आदरणीय भोकरे सर स्वतः वाचन करतात, लेखन करतात, ही विशेष बाब आहे. आणि स्वतः एक MBBS doctor असून इतकं
निवृत्त जे ग्रामसेवक झाले त्यांना जे तुम्ही धनादेश वाटप केले, याच्या मागचं नेमकं उद्दिष्ट काय आणि कारण काय?
औरंगाबाद जिल्हा ग्रामसेवकाची सहकारी पतसंस्था छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं ही जी 47वी अधिमंडळाची वार्षिक सभा या ठिकाणी घेतली. यामध्ये आमच्या संवर्गातील जे गुणवंत पाल्य आहे, जे गुणवंत कर्मचारी आहे, त्यानंतर जे आमच्या सेवानिवृत्तीमध्ये च्या उंबरठ्यावर ज्यांनी या पतसंस्थेला भरीव असे योगदान दिलं, असा सर्वांचा सन्मानाने सोहळा असा करण्याचा संचालक मंडळाने जो निर्णय घेतला, यामागचा उद्देश हाच आहे की आमच्या पतसंस्थेच्या सर्व सभासदांना, त्यांच्या पाल्यांना एक प्रेरणा मिळावी आणि त्यामधून पतसंस्थेच्या कार्याला अधिक गती प्राप्त व्हावी. कारण पतसंस्था ही गेल्या 47 वर्षापासून आज जी कर्मचाऱ्याची पतसंस्था असते त्यामध्ये अतिशय उच्च शिखरावर आमची पतसंस्था या ठिकाणी आलेली आहे. <clears throat> आज रोजी अवर्ग दर्जामध्ये आमची पतसंस्था असून आजच्या या वातावरणामध्ये, नैराश्याच्या वातावरणामध्ये सर्व पतसंस्था डबघाईला बुडीत खात्यामध्ये निघालेला असताना, काही पतसंस्थेचे गैरव्यवहार उघडकीस आलेले असताना आमची संस्था ही या ठिकाणी नफ्यामध्ये आहे आणि आज रोजी आम्ही 9% डिव्हिडंड सर्व सभासदांना या ठिकाणी वाटप करणार आहोत. या नफ्याच्या विभागणी करत असताना आम्हाला जे योगदान आमच्या सर्व सभासदांनी दिलं होतं, ज्यासाठी आम्ही प्लॉटची खरेदी केली होती, त्या प्लॉटवर आता आम्हाला सुसज्ज इमारत जी उभी राहणार आहे, तर त्या त्या 10 वर्षापूर्वी दिलेल्या योगदानाचा परतफेड म्हणून आम्ही सर्वांना तो प्लॉट खरेदी करण्यासाठी जो निधी दिला होता, अशा सर्वांना आम्ही 12,000 रुपये परत केलेले आहे आणि अशा रीतीनं सर्व सभासदांचं ऋण आम्ही फेडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहोत. त्याचप्रमाणे या पतसंस्थेच्या माध्यमातून जे जे नवीन उपक्रम आम्ही हाती घेतले त्याची माहिती आम्ही सर्व मान्यवरांसमक्ष देऊन त्यांनी आम्हाला पुढील कार्यासाठी ही पतसंस्था पतसंस्था न राहता एक मल्टीस्टेट बँक तयार करावी यासाठी केंद्रस्तरावर जे काही मदत लागेल असं केंद्रीय अर्थराज्यमंत्री यांनी, माजी अर्थराज्यमंत्री यांनी आम्हाला अभिवचन दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्या दृष्टीने आमची पतसंस्था ही आता बँकेच्या दिशेने वाटचाल करण्यास आजपासून कार्यरत होणार.
नाव सांगा. सर, आज जिल्ह्यामधील जेवढे आपले निवृत्त ग्रामसेवक कर्मचारी होते, अशा किती पाल्यांचा समावेश आज होता की त्यांना तुम्ही प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला?
आम्ही 10वी, 12वी आणि इतर जे शिक्षण क्षेत्र आहे यामध्ये जे उच्च शिक्षण घेतलेले आहे आणि ज्यांना 80% मार्क आहे अशा जवळपास 40 विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि 59 सेवानिवृत्त झालेल्या बांधवांचा सेवा गौरव सोहळा आम्ही या ठिकाणी घेऊन त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
रमेश मुळे, चेअरमन, पतसंस्था.
महत्वाचं, ठळक महत्वाचं काम की मी तर चॅलेंज करतो कोणालाही की महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन ने.
धन्यवाद. शेख साहेब यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं. एम एफ शेख साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत पंचायत समिती कन्नड येथे पदोन्नती मिळाली.
गव्हाणेताई, आज तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल काय गर्व वाटतं की आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामसेवकांच्या सहकारी पतसंस्थेच्या वतीने तुमच्या मुलांचा जो सत्कार करण्यात आला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय बोलणार?
मला खूप खूप छान आणि अभिमान वाटतो की या पतसंस्थेचे जे चेअरमन आहे आमचे रमेश अण्णाजी मुळे, हे खूप आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि माझ्या पाल्यांचा जो सत्कार केला त्यांनी त्याच्याबद्दल मी त्यांचे माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप आभार मानते. आणि तुम्ही जे असं मुलांना प्रोत्साहन देताय, त्यांचे सत्कार करताय, त्यांना जे ट्रॉफी देऊन सन्मानित करताय आणि वेळात वेळ काढून या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही करताय त्याबद्दल सगळ्या मुलांना असं वाव मिळून मुलं भविष्यात असे छान छान कामगिरी करतील अशी मला आशा आहे आणि त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
बेटा, तुला शाळेमध्ये असताना आत्तापर्यंत किती ट्रॉफ्या, किती प्रशस्तीपत्र मिळाले आणि आज जे एवढ्या मोठ्या स्टेजवर आज जे इथे आज अर्थमंत्री आलते, मंत्री महोदय आलते, मंत्री महोदयाच्या हस्ते तुला तर आज जे तुझा गुणवंत विद्यार्थी म्हणून तुझा सत्कार करण्यात आला, तुझा गौरव करण्यात आला आहे, या बाबतीत तू ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेच्या वतीने काय बोलणार?
खूप छान वाटलं.
मला खूप छान वाटलं की मला हे
आणि रमेश काकांनी तुम्हाला सन्मानित केलं त्याबद्दल धन्यवाद.
रमेश काकांनी मला हे सन्मानित केलं, हे अवॉर्ड दिलं, त्याबद्दल पण खूप छान वाटलं.